एक नाही, एक. नाशिकमध्ये वाईन कॅपिटल समजले जाणारे म्हणजे सुला वाईन. या सुला वाईनमध्ये देशभरात नव्हे तर राज्यातून देखील तरुण तरुणाई मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुला फेस्टिवलमध्ये सहभागी होते. आता आपण ना नाशिकच्या ग्रामीण भागातील जे आहेत अ, पोलीस तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे आपल्या बरोबर आहे. आपण बघू शकतो त्यांचा बंदोबस्त जो आहे तो कशा पद्धतीने आहे. आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो की या ठिकाणी तालुका पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहे, त्यांचे जे पथक आहे हे आता प्रत्येक फोर व्हीलरला ते अडवत आहे आणि त्यांची तपासणी देखील या ठिकाणी त्यांची तपासणी देखील या ठिकाणी करताना दिसून येत आहे. आता नेमकं या सुला फेस्टिवलमध्ये लाखोच्या संख्येने, कमीत कमी हजारोच्या संख्येने या ठिकाणी सहभागी होतात तरुण तरुणी. या ठिकाणी ग्रामीण पोलिसांची यावर करडी नजर आपल्याला दिसून येणार आहे. आपल्याबरोबर आता तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, आमले साहेब आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करणार. सर नमस्कार. सुला फेस्टिवल मध्ये मोठा क्राऊड असतो, येणारी वाहनं खूप मोठ्या प्रमाणात असतात. कसा आपला बंदोबस्त आहे, काय आपला असं काय सांगा?
बंदोबस्तमध्ये आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे तसेच एस पी ऑफिसकडून आम्हाला R C P single riot control police मिळालेला आहे. तसेच आमचे आजूबाजूचे डिव्हिजनमधले पण पोलीस मिळालेले आहे. असा पुरेसा बंदोबस्त आहे. वा वाहतुकीचे खास करून त्याच्यामध्ये ट्रॅफिक नियोजनासाठी वाहतूकचे पण तुम्ही बघताय, आता त्यांनी हे हे घातले, रिफ्लेक्टर जॅकेट घातले म्हणून, नाही तर त्याच्यामध्ये ट्रॅफिकचे पण लोक आहेत, ते आम्ही लावलेलं आहे. ड्रंक अँड ड्राईव्हचे त्याची आम्ही आता मोहीम आमची चालू आहे. त्याच्यामध्ये ब्रीथ अनालायझर मशीन आहे, त्याच्याप्रमाणे ड्रंक अँड ड्राईव्हचे आम्ही जास्तीत जास्त केसेस करीत आहोत.
नाशिक ग्रामीण पोलिसात आपल्याला सतर्कतरी दिसेल. एकीकडे जरी फेस्टिवल असेल पण दुसरीकडे पोलिसांची देखील करडी नजर आपल्याला या तरुण तरुणीवर दिसेल आणि त्यांच्यावर ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस देखील होण्याची, जर ते आढळले त्यांच्यावर नक्कीच केस होईल. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश दुर्वे, नाशिक.